दीपावलीच्या पावन पर्वावर सफाई कामगारांना दिवाळी फराळ वाटप, त्यांच्या सहवासात दिवाळी साजरी. पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनाही दिवाळी फराळ वाटप केले. तळोदा सहयोग सोशल ग्रुपच्या सामाजिक उपक्रम. तळोदा येथील सहयोग सोशल ग्रुप तर्फे दिवाळीनिमित्त शहरात सफाईचे काम करून शहरात स्वच्छता ठेवणाऱ्या पालिकेच्या सफाई कामगारांना गोडधोड दिवाळी फराळ वाटप करण्यात आले. जुने नगरपालिका कार्यालयाच्या प्रांगणात संपन्न झाला. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून पोलीस निरीक्षक राजेंद्र लोखंडे, सहयोग सोशल ग्रुपचे अध्यक्ष ॲड. अल्पेश जैन, उपाध्यक्ष डॉक्टर योगेश बडगुजर, ॲड. किशोर चव्हाण, अशोक सूर्यवंशी, पंडित भामरे, राजाराम राणे, शरद सूर्यवंशी, महेंद्र सूर्यवंशी, चेतन शर्मा, रमेश कुमार भाट, चेतन धनका, वनपाल गिरधर पावरा, चंद्रकांत माळी, रोहित साळुंखे, नितीन पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश साळी, गुलाबसिंग पावरा, अनिल पाडवी, महिला हवालदार कल्पना पाटील, नितीन पाटील, रोहित सावळे, दिनकर तडवी, राजू जगताप, अर्जुन साळवे, जयदा वळवी, अजय गोजरे यांचे सह इतर उपस्थित होते. प्रास्ताविक शरद सूर्यवंशी यांनी केले. या कार्यक्रमाचे नियोजन सहयोग सोशल ग्रुपचे अध्यक्ष ॲडव्होकेट अल्पेश जैन, डॉक्टर योगेश बडगुजर, किशोर चव्हाण यांनी केले. रात्रंदिवस कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी झटणारे पोलीस अधिकारी व कर्मचारी यांच्याही सेवेचा सन्मान करून पोलीस ठाण्यात जाऊन त्यांच्या दिवाळीचा आनंद साजरा केला. दिवाळी फराळ वाटप करण्यात आले. सहयोग सोशल ग्रुपच्या या सेवाभावी सेवा कार्याबद्दल सफाई कामगार कर्मचारी व पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांतर्फे कौतुक करण्यात आले.
अल्पेश जैन, त्यांचे सर्व पदाधिकारी व सर्व सदस्य बंधू आणि जे कर्मचारी आपल्या तळोदा शहराची स्वच्छता ठेवून आपल्या आरोग्याची काळजी घेतात असे आरोग्य दूत असलेले सर्व तळोदा शहरातले नगरपालिकेचे सफाई कामगार बंधू भगिनींनो, आजपासून दिवाळीचा सण सुरू होत आहे आणि या सणांच्या आनंदामध्ये थोड्याफार प्रमाणात आपण पण सर्वजण सहभागी व्हावेत आणि म्हणून या सोशल ग्रुपने हा एक छोटासा उपक्रम, छोटासा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमात आपल्या बंधूंना दिवाळीचा आनंद म्हणून एक छोट्याशा फराळाचं वाटप या ठिकाणी केलं जाणार आहे आपले प्रमुख अतिथी माननीय लोखंडे साहेबांच्या हस्ते. म्हणून मी सर्वात प्रथम आपल्या सर्वांचं या कार्यक्रमामध्ये स्वागत करतो आणि एक अतिथी देवो भव या हिशोबाने आजच्या कार्यक्रमाचे अतिथी माननीय श्री राजेंद्र लोखंडे साहेब यांचं अल्पेश जैन यांना विनंती करेल की त्यांनी एक छोटंसं रोपटं देऊन एक प्रेमाचं प्रतीक म्हणून त्यांचं स्वागत करावं अशी.